हाय, नमस्कार सगळ्यांना. चला, आज गुड आफ्टरनून. आलो शुभ्राला औषध, इंजेक्शन एक हातात आणि एक मांडीत, दोन इंजेक्शन देऊन आणली. आणि आता चाललंय काय बघा. आलं की लगेच जेवण केलं, कपडे धुतली, भांडी घासली होती ती थोडी, भात केला दुपारनं खायला शुभ्राला. आणि परत आपली ही चालल्यात छान अशा ऑर्डरच्या चकल्या. मस्तपैकी पीठ वगैरे मळून घेतलं. आणि कशा होत्या ते, एक सुद्धा चकली तुटत नाही. सगळ्या अख्ख्याच्या अख्ख्या मस्त अशा एका एक मांडल्या ना, म्हणजे हाय अशा राहतात. मग तळल्या लगेच, केल्या की लगेच तळती मी. तेल तो का तापायला ठेवले, दोन घाणं करायचं, लगे लगे तळायचं, थंड होऊन द्यायचं नाही, मग तुकडं पडतात थंड झाल्यावर. आता गरमागरम तळायचं. तर असू द्या, परत आपल्या व्यवसायाला परत म्हणण्यापेक्षा एक थोडी विश्रांती घेतली होती, परत आता सुरू झाली. उद्या छान अशा मिठाच्या शंकरपाळ्या करायच्या त्या. आज चकली, नंतर करायच्या शेवचे लाडू. असं एक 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 आता चालूच राहिले. आता उन्हाळा आला, उन्हाळकाम, लोणचं, सगळं आपली प्रोसेस चालूच आहे. तुम्ही, आम्ही दमत नाही, तुम्ही काही दमू नका. व्हिडिओ आपलं हे करा, ऑर्डर टाकायला, आम्ही करायला आणि व्हिडिओ काढायला नाही दमत. <laughs> दोघीच आहे, मी दोघीच असतो, दोघीच करतो, पण लोड येतो. काय होतं, आलं म्हणजे लय लोड येतो आणि नाही म्हणलं की मग 4-5 दिवस आपलं रिलॅक्स राहता येतं. असं दिवाळीत एवढं त्रास झाला का नाही, त्रास म्हणण्यापेक्षा खूप म्हणजे खूप बनवलं, सगळं बनवलं, सगळ्यांना दिवाळी दिली, भारी वाटलं बनवून पण. आणि आता काय झालंय, सवय लागली ना तशी, ती अजिबात बसू वाटत नाही. असं रोज काय ना काय काय ना काय थोडं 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 करावं वाटतं. तर चाललंय हेच बनवायचं. पीठ मळून ठेवलं एवढं, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं. तिकडं तेल तापत ठेवले, फ्रेश असलं फ्रेश तेल आपलं मस्तपैकी तेल. ह्या तेलकट पदार्थामध्ये तेल तर फ्रेश लागतं, म्हणजे पदार्थ खूप दिवस टिकतो पण आणि छान राहतो पण. आता ही फ्रेश तेल ओतले, ही चकली महिना महिना दीड दीड महिना म्हणलं तरी काय सुद्धा होत नाही ह्याला, हाय अशी राहते. हेच नाही तर आपले सगळेच प्रोडक्ट महिना महिना राहतात. शुभ्रा येते घरात. इंजेक्शन दिलंय पण तिला दुखलं नाही, आता मोठी झाली आहे. द्यायच्या आधी दुसऱ्या मुलांना दिलं, मग तिला कळलं की आता त्यांना दिले म्हणलं आपल्याला पण त्या इंजेक्शन देतात. लगेच रडायला लागली जास्त तर. आता जागा कमी झाली आहे, सगळ्या चकल्यांनी भरवली. तर असू द्या, बघा तळल्या ही मस्त कुरकुरीत चकल्या अशा केल्या ते, अशा करून एका एक ठेवल्यात, म्हणजे जागा राहते इकडे.
कशी वाटते? हात बसलाय त्याच्यामुळं उराकत्यात आणि छान पण होत्यात मस्तपैकी. ही पुण्याच्या ताईसाहेबांना ऑर्डर द्यायची आहे. एक ताईसाहेब आहेत, त्यांनी सांगितले, म्हणलं मला आता चकली हवी आहे खायला. कसं दिवाळी दिवाळी खरंच खाऊ वाटत नाही. दिवाळी झाली ना मग दिवाळी खाऊ वाटते. आता शेवचे लाडू पण करायचेत ना, ऑर्डरचे काय तर 2-3 किलो इथं, आणि घरी खायला आम्ही पण करणार आहे. आम्हाला पण दिवाळीत काय दिवाळी खाय वाटली नाही करून करून तेलकट सारखं, आता खाऊ वाटते तर आता करून खायची शेवचे लाडू. परत अजून करंजा करायच्यात, मिठाचे शंकरपाळ्या खाऊ वाटल्यात, मिठाच्या शंकरपाळ्या करायच्या. जी खाऊ वाटतंय ती करून खायचं मस्त असं. आणि ज्यांना तुम्हाला काय काय खाऊ वाटतंय ती पण तुम्ही सांगू शकता, मला ही खाऊ वाटतंय बनवून द्याचाल का, देऊ आम्ही. आम्हाला येत असलं ना लगेच बनवून देऊ, काहीच हरकत नाही. तर असू द्या. शुभ्रा पण आली. शुभ्रा काय आहे ही बाळा? चकली म्हण तू, म्हण चकली चकली म्हणती का चकली? जा जुजू कराय जावा.
पडली ग, पडली ग. हो, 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 इकडं बघा.
तेल तापले का बघायचं ना, आता तापलं की मग सोडायला आपल्या चकल्या मस्त अशा. आता तेवढ्या तळायच्या, मग लगेच बनवत बनवत तळायच्या. तर तेल तापलंय आपलं मस्त अशा, हो का, अख्ख्याच्या अख्ख्या चकल्या सोडून घेऊ तेलात. 5-5 6-6 टाकून तळती मी, म्हणजे छान तळता पण येते तर आणि छान होत्यात पण. कशा वाटते बघा, सारखं हलवून हलवून मस्त अशा तळायच्या. शुभ्राला नेले आजीन झोपवायला, दुपारचा टाइम आहे झोपल ही आहे तर घरी तोपर्यंत म्हणलं चकल्या करून घेते, कारण की व्हिडिओ काढाय म्हणून कोणी नसतं, मग पुढच्या कॅमेऱ्याने एवढं काय क्लिअर दिसत नाही आणि काढता पण येत नाही व्हिडिओ. असं पाठीमागच्या कॅमेऱ्याने म्हणले छान प्रोडक्ट पण तुम्हाला मस्त दिसतं बनवताना वगैरे. तर असू द्या, बघा कसे झाले. अजून तुम्हाला चांगली तळून हाताने आपल्या कुरकुरीत दाखवते करून. करा स्टॉप.
कशी झाली मस्त, त्याला दात्र्या दात्र्या कडल म्हणतात तसे दात्र्या आले छान. असू द्या, तर घ्या, ज्याला कोणाला घ्यायचे त्यांनी टाका मस्त अशा ऑर्डर पटापट. मोबाईल नंबर 8788089309 हा फोन कॉलिंगचा आहे. ह्याच्यावर तुम्ही फोन करून विचारू शकता चौकशी, रेट वगैरे सगळं. आणि दुसरा 9763308429 हा वाला ह्याचा व्हॉट्सअपचा नंबर आहे, ह्याच्यावरती हाय टाकून विचारू शकता. असं दोन्ही तुम्हाला फोन करायचा असेल तरी फोन करू शकता, व्हॉट्सअपवर मेसेज टाकायचा असला तर टाकू शकता ऑर्डरसाठी. आणि दुसरं तुम्हाला काहीही असो, असं नाही की बाबा दिवाळीच पदार्थ, तुम्हाला उन्हाळ्यातलं काय असू द्या किंवा दुसरं काय असू द्या, ते आम्हाला आलं पाहिजे, हे सगळं तुम्हाला बनवून दिले जाईल. ह्याच्यावर झाला आपला मस्त असा एक घाणा. कसे वाटतात सांगा कमेंट करून आणि घ्या, ज्यांना कोणाला घ्यायच्यात ना त्यांना घ्या. आता कसं खाऊ वाटतं भारी. बाय बाय सगळ्यांना.